हाय आमच्या भाऊ बहिणींना. भाऊ बहिणी आता बसलो बघा. काय करमाना पण काय व्हायना. मागाशी ते गेले आपले. पूनमताई गेली या त्याच्या घरी. का सकट तो वयाना भावा बनवून का सकट करमाना आहे.
डोकं दुखतंय शे. हे डोकं दुखतंय शी.
बघा याला काय बी होतंय बघा. तिच्या डोकं दुखा लागलंय.
आले यार.
तर नट नट फाटल किती बाबा बनवून. आळसा झाला आलं म्हणजे आळूस.
अंकल, तुझी जादू दाखवते इकडे.
ग बस.
बघ, अशी जाड असते.
आणि पूर्ण के दामावलंय भावा बहिणींना.
अशी असते, अशी अशी करायची.
काय बी करतंय. आता काय नाही बघा भाऊ, काय सकट नाही बघा जेवायला खावायला. आता इतकं रुपये पण नाही तर भाऊ बहिणींना. अन्न धान्य आणायला, अन्न आणायला टेकाटेक्याने म्हणलं मोठं आणावं पोतं. ज्वारीचं ह्याचं पण काय नाही भाऊ बहिणी. बेकराची आपल्या आपल्या वेळ आली या. बेकराची आले बघा आपल्या कळाली कळा बेकराची. बेक पण अजिबात एक पण द्यायचं नाही मागं गेलं कोण. द्यायचं नाही भाऊ बहीण. तर का तेव्हा शेवट भांडं घ्यावं घ्यावं लागेल हातात. आणि समजायच्या तिकडं हिंडावं लागेल भीक मागत समजा घरोघर. जबून अजून काहीच ना आंघोळ नाही केली, काय नाही केली. बसले असंच. पटापटा यामलं जातो भावा बहिणींनो. तर 12 वाजले, अजून आंघोळ नाही माझी. काय भावा बहिणी झोप येते या, झोपच लागते. काय झालं काय माहिती, कोण यायचं या. तर भावा बहिणींनो, ते जवळ आलं या मतदान.
आता जत्रा यायची का?
आता कोणापासून किती फरक पडतंय काय माहिती भावा बहीण.
अंकल, काय अंकल, जत्रा यायची का?
काय ग? याला पडलं बघा जत्राच. काय करते, तसं करते येड्यावानी. येडच पोरगे आहे भाऊ बहीण. लय येड्यावानी करते लय. अशी मोठं भडकं नाही तशी लय ते करते येड्यावानी. बाकीला तेच नाही, मेंदू त्या डोक्यात नाही मेंदू. फाटलं की नोट आहे, नोट फाटल ती.
नाही फाटत. हवा असं केलं.
नाही फाटत. मग का चोकळ चोकळ नोट फाट.
नाही नट फाटत.
कोणा सांगता भाऊ बनवून दाखवलं आपल्याला झालं तर.
पेपर.
ना नुसतं मग डास तर लय मोठा मोठा लायतं भाऊ बहिणीनं. मग मच्छरने दमावलं या. आणि हे जर म्हणता का नाही गायला तर म्हणता ना व्हिडिओ काढ, तर म्हणते तूच काढ. आता मी काय काढू काय माहिती अजून. ती माझ्यावर ढकालती भाऊ बहिणीनं. स्वतः एक स्वतः व्हिडिओ नाही बनवत एक स्वतः. जेव्हा मी असेल तेव्हाच व्हिडिओ काढायचं. भाऊ ना आबाळ पण येतंय एक जास्त कमी जास्त कमी होतं आबाळ पण. हातपाय दुखतंय भाऊ बहिणीनं. गाड्या कुठे पडलेलो भाऊ बहिणीनं मध्ये ते कुठे बी कुठे बी काही झालेलं दुखतंय आबाळ आल्यावर. का मुडकं लागलं भाऊ बहीण. आता मकाच्या सीझन संपलाय, संपलं झालंय आता काय नाही. बाबून तिकडं जायचं आता बाळाकडं चाललो, जातो थोड्या वेळाने अजून एक तासून जातो तिकडं बाळाकडं बघायला. मी तिकडे गेलतो पण काय तिथनं मी लवकर आलो म्हणून मला काय बघायला भेटलंच नाही. आता आता जातो अजून तासाभरात तिकडं जातो अजून बाळ बघायला. तिला पण भाऊ बहिणीनं पाणी सकाळी पाणी सुटलं होतं, पाणी भरलं मी केलं. तिथनं व्यायामाला गेलतो भाऊ बहीण, व्यायाम करायला गेलतो. तिला आता ओरखतो माझं बी आंघोळ करतो, पाणी आहे आणि नेऊन ठेवलं मग नाणीत. चला मग.